या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातील वास्तव आणि गैरसमज यावर चर्चा करणार आहोत. मार्गदर्शन AI Smart Aspirant. परीक्षेचे वास्तव स्वरूप समजून घेणे महत्त्वाचे आहे. लाखो विद्यार्थी आणि मोजक्या जागा आहेत. या स्पर्धेत टिकण्यासाठी केवळ अभ्यास नाही, तर योग्य मानसिकतेची आवश्यकता आहे. यशाचे प्रमाण, रिॲलिटी चेक खूप कमी आहे. UPSC आणि MPSC सारख्या परीक्षांमध्ये यशाचा दर 0.2% आहे. हे कठोर वास्तव स्वीकारा. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. तुमची तयारी अतिस्मार्ट असायला हवी. गैरसमज 1. हुशारीच लागते. अनेकांना वाटते की फक्त 90% मिळवणारेच अधिकारी होतात, पण सामान्य विद्यार्थीही अधिकारी बनतो. सरासरी गुण मिळवणारे विद्यार्थीही मेहनतीने राजपत्रित अधिकारी झाले आहेत. वास्तव, अभ्यासातील सातत्य. 18 तास अभ्यास गरजेचा आहे का? रोज प्रामाणिकपणे 7-8 तास एकाग्रतेने केलेला अभ्यास यशाकडे नेतो. अभ्यासातील ब्रेक आणि रिव्हिजन हे यशाचे गुपित आहे. उमेदवार संख्या, वाढता कल. तुम्ही पाहू शकता, MPSCसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची संख्या वाढत आहे. स्पर्धा वाढत असल्यामुळे तुमची रणनीती इतरांपेक्षा वेगळी आणि स्मार्ट असायला हवी. संसाधनांचा वापर. बुक्स अँड नोट्स करताना पुस्तकांचा ढिगारा टाळा. जास्त पुस्तके वाचणे हा गैरसमज आहे. मोजके पण दर्जेदार साहित्य निवडा. एकच पुस्तक 10 वेळा वाचणे हे 10 वेगळी पुस्तके एक वेळा वाचण्यापेक्षा केव्हाही चांगले. यशाचे तीन आधारस्तंभ: योग्य मार्गदर्शन, स्मार्ट वर्क आणि संयम. काय वाचायचे यापेक्षा काय टाळायचे हे समजणे महत्त्वाचे आहे. यश एका रात्रीत मिळत नाही, त्यासाठी प्रदीर्घ काळ संयम ठेवावा लागतो. तयारीचा आलेख, लर्निंग कर्व्ह. सुरुवातीला संथ वाटतो, पण सातत्य ठेवल्यास शेवटच्या टप्प्यात ज्ञानाचा आलेख वेगाने उंचावतो आणि यश मिळते. यशाचा रोडमॅप, रोडमॅप टू सक्सेस, चार पावलांमध्ये विभागलेला आहे. यात मूलभूत संकल्पना, मागील प्रश्नपत्रिका विश्लेषण, मुख्य परीक्षेची उत्तरलेखन तयारी आणि सराव चाचणी व रिव्हिजन यांचा समावेश आहे. यशाचा मार्ग खूप कठीण असतो, पण शेवट मात्र गोड असतो. तुमचे प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. AI Smart Aspirant. तुमचा स्पर्धा परीक्षेचा प्रवास सोपा करण्यासाठी AI Smart Aspirant तुमच्यासोबत आहे. यशासाठी स्मार्ट पाऊल टाका. अधिक माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमधील प्रतिमा स्रोत येथे दर्शविले आहेत.